नमस्कार महाराष्ट्र, मी नाशिककर, Anna baba's kitchen आपले सहर्ष स्वागत. आज आपण बनवूया गुळाची स्पेशल लापशी. आपण साहित्य तुम्हाला दाखवतो मी आता. गव्हाचा भरडा आहे 15 किलो, आपण गुळ घेतला 17 किलो. हा बघा गुळ टाकलेला आहे, हा घेतला आपण 15 किलो. त्याला आपण 7 किलो गावरान तूप वापरणार. त्याला लागणारं ड्रायफ्रूट काजू बदाम मनुके आपण हे बी घेणार. आता आपण तयारीला लागू. आपण काजू 1 किलो आहे, बदाम अर्धा किलो आहे आणि मनुके 1 किलो आहे. आपण घेतले गावरान तूप, हे घेतले आपण 7 किलो. हा गव्हाचा भरडा, लापशीचा भरडा आहे, जाड असतो हा. याला हिंदीत म्हणतात दलिया, आपल्याकडे लापशीचा भरडा म्हणतात. हिंदीत दलिया, गव्हाचा भरडा. आता आपण तयारीला लागू, आपण पाक बनवू. आपल्याला आज 400 लोकांना स्वयंपाक मिळालेला आहे. स्वयंपाक असं आहे, गुळाची लापशी, वांग्याचं भरीत, रसा पातोडी, ठेचा, भाकरी आणि पोळ्या. आता आपण गुळ घेतला 15 किलो, स्वयंपाक आहे 400 लोकांचा. आता आपण पाणी टाकू. आता आपल्याला 15 किलो भरडा असल्यामुळं आपल्याला 30 किलो पाणी घेणे. आता आपण पाणी टाकू लिटर. मित्रांनो, आपण गुळ घेतले, गुळ आहे आपल्याला 15 किलो. आपल्याला पाणी वापरणे पाकाला 30 लिटर पाणी आणि 15 किलो भरडा, या हिशोबाने आपण माप घेतलेलं आहे. तर 400 लोकांना जेवणात पुरतो, आपण आरामशीर पुरतो. आता आपण पाक बनवून घेऊ. मग नंतर आपण ना भरडा भाजण्याकरता घेऊ. आता आपण भरडा भाजण्यासाठी तूप टाकूया. बा गावरान तूप आहे. तूप 7 किलो. मित्रांनो, आता तूप गरम झालेलं आहे, तर आपण आता भरडा टाकूया.
आता आपण याला 15 ते 20 मिनिटं याला बारीक आचेवर, म्हणजे गॅस बारीक करून बारीक आचेवर भाजायचा, कारण फुल जर आपण गॅस केला तर रवा जळून जातो, आपल्याला जाळायचं नाही. मी मंद आच केल्या म्हणते मी आता 15 मिनिटं याला भाजणार मी. आता भाजताना हे बघा अशी लाई फुटली पाहिजे. हे बघा, हे लाई म्हणतात तिला. बाई पांढरी असतं ना, लाई फुटली पाहिजे, अशी लाई फुटली पाहिजे तर भरडा भाजला जातो. तर मित्रांनो, आज तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज अभंग आहे, फार सुंदर अभंग आहे. महाराज म्हणतात आम्ही घडलो, महाराज म्हणतात आम्ही घडलो, पण शब्दरचना अशी, तुकाराम महाराजांमध्ये बी लावला, आम्ही बी घडलो, बिघडलो नाही, आम्ही घडलो. तो महाराज अभंग फार सुंदर आहे. हा, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, परिसा संगे लोहे बिघडले, परिसा संगे लोहे बिघडले, लोहे बिघडले सोनियाचे झाले, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. गोपिका संगे गोपी बिघडल्या, गोपी बिघडल्या कृष्णमय झाल्या, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. तुका म्हणे अवघे संत बिघडले, संत बिघडले विठ्ठलमय झाले, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी. आता आपली चाचणी ओके. आता आपण मळी काढूया, गुळाची मळी.
मित्रांनो, आता आपला भरडा भाजलेला आहे. हे बा, त्याला सुंदर लाई फुटली. तर आपण टाकूया आता ड्रायफ्रूट, काजू, बदाम, मनुके. वेलदोडे ना कुटून घेतलेले नाही, अख्खे मारलेले आणि ते आपण टाकलेले 50 ग्रॅम. आता आपण टाकूया गुळाचा पाक. टाका मामा, पाक आपण चाळून घेतलेला आहे महाराज. याला असं पाणी वाजलं पाहिजे, खड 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 खड. टाका मामा. हळू मामा. टाका टाका टाका, तुम्ही टाकत राहा पाणी.
मित्रांनो, दादांनो, मायापांनो, ही झाली आपली गुळाची लापशी. आता हिला आपण एक तास वाफ द्यायला ठेवू. मग एक तास याची वाफ फोडू आपण. मग तुम्हाला मी वाफ फोडून दाखवणार कशी झाली म्हणून. एकदम मोकळी आणि सुंदर स्वाद आणि शाही आयटम आहे. आता आपण देऊया खोबऱ्याचा किस. किस देऊ. खोबऱ्याचा किस का द्यायचा माहिती का? याची वाफ आहे ना, वाफ दबली पाहिजे म्हणून आपल्याला किस खोबऱ्याचा किस द्यायचा आहे. झाली लापशी. आपण हिला वाफ देऊ आता एक तास हिला आपण झाकून ठेवू. हिला आता मग एक तासाने पाहू आपण.